आज मस्त चमचमीत काळ्या वाटाण्याची आपण उसळ बनवूया. उसळ म्हणा किंवा मग रस्सा भाजी म्हणा किंवा मग सांबार म्हणा, मस्त लागतं. आपण हिरवे वाटाणे किंवा पांढरे वाटाणे तर बनवतो, हिरवे वाटाणे नेहमीच बनवतो, पण अशा प्रकारे काळ्या वाटाण्याची एकदा तुम्ही भाजी करून बघा. तर इथे मी वाटाणे रात्रभर भिजत घातले. याला मस्त असे भिजत घालायचे कारण याला शिजायला थोडा वेळ लागतो. नंतर 2-3दा याला स्वच्छ धुवून घ्यायचे. भिजवल्यानंतर, भिजवायच्या आधी पण भिजवल्यानंतर पण 2-3दा मस्त धुवून घ्यायचे. आणि आता याकरता आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर गॅसवर मी ठेवला एक पॅन, त्यात घातले 2 कांदे, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले. कांदा उभा आणि पातळ कापायचा. तर गॅस मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवर एखाद मिनिट हा कांदा आपण भाजून घेऊया. लगेच यात तेल घालायचं नाही. एखाद मिनिटानंतर आपण थोडंसं तेल घालायचं आणि कांद्याला मस्त असा तांबूस रंग येतपर्यंत कांदा आपण भाजून घेऊया. तर इथे बघा कांद्याला तांबूस रंग आलेला आहे. नंतर यात घालायचं सुकं खोबरं, एक 3-4 चमचे सुकं खोबरे. तर आता कांदा आणि खोबरं परत एकदा भाजून घेऊया, दोन्ही व्यवस्थित भाजले जातील. तर इथे बघा कांदा आणि खोबरं दोन्ही व्यवस्थित भाजले गेलेलं आहे. मी गॅस बंद केली आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यात आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घालायची. थोडंसं गार करायचं आणि याचा आपण मसाला तयार करून घेऊया. तर कमीत कमी पाण्यात आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मसाला आपला तयार आहे. जितकं कमी पाण्यात वाटता येईल ना तितकं कमी पाण्यात आपण वाटून घ्यायचं. तर गॅसवर मी ठेवलं एक कुकर, कारण भाजी आपल्याला कुकरमध्ये करायची आहे. जिरं घातलं आहे, थोडंसं हिंग घातलं आहे. तेल गरम झालं की नंतर कोथिंबीर घालायची आणि कढीपत्ता घालायचा. थोडंसं काही सेकंदाकरता आपण हे परतून घेऊया. आता काही मसाले आपण घेऊया. तर त्याकरता मी घेतलं आहे लाल मिरची घेतली आहे, लाल मिर्च पावडर, हळद, कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर आता आपण भाजी कुकरमध्ये करतो, त्यामुळे काय करायचं, सर्व मसाले आपल्याला एका वेळेलाच ॲड करायचे आहेत. तर आता हे मसाले आपण ॲड करूया आणि काही सेकंद फिरवायचं आणि लगेच यात आपण टोमॅटो घालायचे, म्हणजे आपले जे मसाले आहेत ना ते करपणार नाही. आता हे सुद्धा 2-1 मिनिट आपण परतून घेऊया. खूप टमाटर शिजवायचे नाही, एरवी भाजी करता आपण अगदी नरम करतो टमाटर, तसं करायचं नाही. एक 2-1 मिनिट आपण टमाटर नरम करून घेऊया थोडासा. नंतर आपण यात घालायचं वाटण आणि वाटण घालून 2 ते 3 मिनिट हा मसाला आपण परतून घेऊया. तर मी कांदा लसूण मसाला वापरला, त्याऐवजी तुम्ही मालवणी मसाला किंवा मग काळा मसाला, गोडा मसाला, घरात जो मसाला असेल तो वापरला चालेल. 2-1 मिनिटानंतर आपण यात घालायचे चणे, काळे चणे जे आपण भिजत ठेवले होते. नंतर त्यात मी घातला एक मोठा बटाटा. आता हे बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल, पण वापरा नक्की, मस्त भाजीला चव येते. तर ते 2 ते 3 मिनिट आपण मसाल्यातच व्यवस्थित शिजवून घेऊया. लगेच पाणी घालायचं नाही, पाणी घालायची घाई करायची नाही. 2 ते 3 मिनिट मसाल्यात मस्त असं परतून घ्यायचं. नंतर त्यात घालायचं पाणी. तर साधारण 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे.
पाणी घालायचं, मिक्स करून घेऊया एकदा. नंतर आपण यात घालायचं मीठ. मीठ घातल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि 6-7 शिट्ट्या करून आपल्याला हे मस्त उकडून शिजवून घ्यायचं आहे, कारण हे चणे शिजायला ना थोडा वेळ लागतं. तर इथे कुकर थंड झालेला आहे, झाकण काढूया आणि बघूया आपण भाजी. तर इथे बघा मस्त अशी चमचमीत काळ्या वाटाण्याचा सांबार म्हणा किंवा रस्सा भाजी म्हणा मस्त झालेली आहे. आता काय होतं ना, हे चणे शिजायला वेळ लागतं. तर मी काय केलं, 6 शिट्ट्या केल्यानंतर एकदा चेक केलं, वाटाणे थोडे शिजायचे होते, त्यामुळे परत कुकरचं झाकण बंद करून परत मी थोडं 2-3 शिट्ट्या केल्या, म्हणजे एकूण 9 शिट्ट्या करून मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. थोडा वेळ लागतो हे चणे शिजायला. नंतर त्यात घालायची थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा घालायचं, थोडीशी आपण कसुरी मेथी घालूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि इतकी मस्त होते ना भाजी, ह्या भाजीचा रस्सा तुम्ही फक्त असा वाटीत घेऊन पिला ना तरी मस्त लागतं. आणि बटाटा मात्र नक्की वापरा, कारण मस्त लागतं त्या भाजीसोबत. रस्सासुद्धा छान असा दाटसर झालेला आहे. आणि नसेल झालं तर काय करायचं, हे जे बटाटे आहेत ना थोडेसे मॅश करून घ्यायचे, म्हणजे रस्सा थोडा आपला घट्ट येईल आणि मस्त लागतं. हिरव्या वाटाण्याची भाजी तर आपण नेहमीच करतो, तर अशा प्रकारे काळ्या वाटाण्याचा सांबार तुम्ही बनवा, चवीला अगदी मस्त लागतं, अगदी वेगळी चव आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.